सोनाली.
अगे बाय गुरुजी, गुरुजी तिसांच्याला आला बेस आहे ना सगळं?
हे किल्ली द्यायला आलो होतो. ते सुयोगचं घर बंद होतं ना शेजारचं, म्हणून म्हटलं तुमच्याकडे द्यावी.
वही चाय घ्या म्हटलं असतं वायच, पण मीच अजून शेणकोल्यात आहे. तुम्ही बसा ना.
नाही ना, आता बसत नाही. इथंच थांबलो तर STला लेट होईल.
यष्टी आता कुणीकडे चालला?
गावी जाऊन येतो 2 दिवस. नाही, घरातले मागे लागले होते 2 दिवस या म्हणून, जाऊन येतो.
काय बाय तरी म्हणायचं आता, मी काय लगेच आला नसतं तुमच्या संगाती.
<laughs>
हो माणसानं सांगायचं तरी गावाला जातोय म्हणून.
आता हे काय सांगायलाच आलोय ना, गावी चालवलोय म्हणून. ही किल्ली ठेवा.
कधी? मी विचारल्यानंतर.
<laughs>
येणार कधी?
2-4 दिवसात येईन.
आता जोडीनच यायचं आवकताव आहे का? बघा घरच्याने कोणतरी बघून ठेवली असेल. आम्हाला लग्नाला बोलवा म्हणजे झालं.
<laughs> काय आता तुम्हाला बोलवल्याशिवाय लग्न करणार का? अख्ख्या वाडीला बोलवणार.
तसं नाही गुरुजी, मध्ये तुम्ही बोलत नव्हता ना तेव्हा मला रोंगासल्यासारखं झालं होतं.
मला वाटलंच नव्हतं आपलं नातं परत असं हसहशीत होईल, पण तर झालं. कसं आहे गुरुजी, एकदा मलबट भरली ना की खार पडते आणि मग सबंध पिकाची नासाडी होते.
कसं आहे सोनाली, हेच मळप एकदा पाऊस घेऊन येतं आणि मग सगळी सृष्टी हिरवीगार होते. तसं आता आपलं नातं झालंय आणि खरं तर नात्यात असं मळब यायलाच हवं, म्हणजे नातं पुन्हा बहरतं, पुन्हा फुलतं, हिरवंगार होतं.
बोलण्यात तुमचं तोंड कोण धरील? एकाला 21 उत्तरं द्याल तुम्ही. तुम्हाला ना तुमच्या वरची कोणतरी मास्तरीन बघायला पाहिजे, मग बरोबर तुमची शाला घेईल.
का तुम्ही सगळे माझ्या लग्नाच्या मागे लागलाय? एक एक निस्तरेपर्यंत पुरा आहे मला. बरं आता थांबलो असतो पण STला वेळ होतोय मला, निघतो आता.
ओ वाईच कोपभर चाय तरी पिऊन जा.
नको नको, चहा नको, आता वेळ होईल, किल्ली ठेवा तुमच्याकडे. आणि हां, चहा मात्र राहिला तर कुठला बनवताय तुम्ही ते?
चायपत्तीने आलं.
चायपत्ती करून कोरा चहा. मी जाऊन येतो आणि मस्त गरमागरम चहा घेऊ.
चाल,
चला येतो.
सांभाळून जा.
हो हो.
हॅलो हॅलो, अरे दा, अरे ता मास्तर कांडर निघाला. अरे ता रस्त्यांना येत आहे, पांदलीन येतोय. हां, आम्ही पोचतो तिथे जागेवर तुझी.
हे आता जवळ आला ना की त्याला हाक मार. हं? तुम्ही दोघांनी उडवून काढा चांगलं. हं, त्याला कळू दे गाव म्हणजे काय असतं तर. नुसता भिंगुरड्यासारखा नाचतोय. हं?
बरोबर.
चला.
हाक मार त्याला, हाक मार, हाक मार.
ओ गुरुजीनो, ओ जरा भाऱ्याला हात लावायला बोलवायला या.
मला पण तसं वेळ झाला एसटीला. तुम्हाला मी ओळखलं नाही.
ओ ओळख पालक होईल हो नंतर, चाय पाणी घेतल्यावर होईल
म्हणजे
जे कळेल. या रे गुरुजींना चाय घेऊन या.
पोटभर भेटेल.
मारू नका. वाडीतल्या पोरींवर नजर टाकतो तेव्हा समजत नाही.
आलं शनपण, आलं शनपण, आलं शनपण. अरे अरे हे मला मेलो, अरे मरल मरल, जावा चल.
गुरुजी, हा हळद ना तुरटीचा लेप असा हा काढीत राहा.
हो.
सूज कमी येईल. हे बघा, सूज भरत चालले आहे.
काय होत नाही हो सूर्यदा, किती काळजी कराल. हो होईल 2 दिवसात बरं ते.
हो गुरुजी, ह्या तुमच्या बाबतीत जा काय झाला ना ता बघून ना लय वाईट वाटला. तुम्ही फक्त सांगा हो, कोण होतं ते? कोण होती कोणती? हा? तुम्ही फक्त नाव सांगा मला. नाही त्यांना जर गावठी ढोपरा टाकायला लावलं ना तर नावाचा भाऊ नाही मी. झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट. काय समजलं? पण हा जा काय घडलाय ना तर भलताच काहीतरी घडलेलं आहे. तुम्ही फक्त नावा सांगा हो त्यांची. त्यांना त्यांच्या आईशी बापसा सकट ढोपरा घासायला होता का नाही बघा गावकी.
हो भाऊ, त्याची काय गरज नाही हो.
हो, आजपर्यंत असा ह्या गावात कधी झालेला नाही. एवढी वर्षा मी वाडी ठावरा चालवताय. आमच्याकडे आईला प्रत्येक पाहुणा आहे ना राजासारखा राहून गेला इथनं, आणि आजपर्यंत आमची सगळ्यांची आठवण काढतात.
त्याची काही आवश्यकता नाही हो भाऊ.
नाही कशी, नाही कशी म्हणता हो तुम्ही? आता तुम्ही एक विचारी माणूस आहो म्हणून सोडून द्याल हो, पण तुमच्या जाग्यावर उद्या सकाळी समजा कोणतरी तिरसट डोक्याचा मास्तर आला, त्याच्या बाबतीत असा काहीतरी घडला, हा, आणि त्यानं जर समजा पोरांना आपली शिक्षा करायची म्हणून जर तुरुंगात टाकला तर केवढ्यावर पडेल ता?
नाही रे भाऊ, आपले पोर तेवढं सोरट नाही, तर असं नाही करणार. अरे मला वाटतं हे ते मधल्या वाटीतल्या पोरांची करणी असेल, तेच आवडा नाही. अहो गुरुजी, मागं त्यांनी कवड्यांना करंट लावली. अहो त्या अभ्याच्या बायकोला करंट लागला ना, असं आहे ते पोर. पण तुम्ही काळजी नको करू गुरुजी, आम्ही दम देत आहो ना त्यांना.
नाही, त्याची काही गरज नाही. आणि मी नीट लक्ष देऊन बघत होतो, नव्हती ती आपल्या वाडीतली पोरं नव्हती. आणि अहो पोरच ती, थोडी मस्ती करायचीच, आपण समजून घ्यायला नको. जाऊ दे, सोडा हा विषय तुम्ही. पर आता बरेच वाजलेत, तुम्हाला पण जेवायचं असेल. मी पण थोडी विश्रांती घेतो, अंग दुखायला लागलं आहे.
हो काय गुरुजी, आता असं बोलून तुम्ही परख करता हो आम्हाला. बरं, अजून जेवणाचं काय केलं नसेल नाही?
भाऊ मी दीपाला सांगितलं आहे, मग झालं की मी डबा घेऊन येता गुरुजी.
चालेल.
का हातरून घेऊन इथंच येऊ?
हो, नको नको, त्याची काही आवश्यकता नाही. बरोबर आहे. तर जा, तुम्हाला वेळ झाला आता.
होय चला येतो मग आम्ही. हां, सूर्या डब्याचा बघील काय का, आणि मला पण जरा जायचं आहे दुसरीकडे. हां येऊ मग, सकाळी भेटू तर मग.
चालेल,
हां चला.
चल.
का वाटलं तर कळवा गुरुजी.
हो हो हो.
एकान पण आपलं टकलं वर नाही करायचं. हे तुमची कालुंद्री तोंडानं बघायची पण इच्छा राहिली नाही आता. अरे आजपर्यंत दशकृषीत आपल्या वाडी ठवऱ्याचं नाव होता आणि वसाड्यानो तुम्ही एका मिनिटात नाक कापलाव.
तो मास्तर सरकारी माणूस आहे, हां, त्यांनी एक केस केल्यानंतर केवढ्याच पडेल. अरे तुमचं अलू राहतील का जाग्यावर?
अरे ह्यांचा काय जाणार आहे रे, त्यांना माहिती आहे सूर्याना भाऊ आहेत पाठीमागं खंडायला.
काय रे, अरे एवढ्या पिढ्या सोपल्या, आजपर्यंत असा कोणी काजरा खाल्ला नव्हता, आताच कोणाला खावसा वाटला? ए भाचिया, हा तुझ्या गावचं प्लॅनिंग काय रे? हे मला आमचं सगळं बटलू वाघ आहे, ते एवढी डेअरिंग नाही का घ्यायचंय?
नाही बा मामा, वयात माझा काय नाही. वया हऱ्यादा म्हणाला जांगल्यांचं पॉस द्यायचंय म्हणून. आता घराशी कल्ला तर वाटतं माझीच राखण देणार आहेत.
आता तुम्हाला ना पॉसच द्यायची वेळ आलेली आहे. आतापर्यंत मॉब झाला तुमचा, लय पाठीशी घातलेलं तुम्हाला. आज संध्याकाळी गावकी आहे ना, तिथंच काय वाचा उघडायची ना ती तिथंच उघडा तुम्ही. मॉब लोणचा लावून झाला, आता बास झाला.
अरे या कोकणाची परंपरा राहिलेली आहे. जा कोणी इथं विसावला त्याला नेहमी लेकराची माया भेटलेली आहे. अरे काय लोक तर या कोकणाच्या प्रेमापायी इथं रुजले, त्यांनी होय तुमच्या वागण्यातनं काय घ्यायचं रे? अरे डोळे सामने उदाहरणं आहेत. अरे काय मास्तर बदली होऊन गेले, काय रिटायर होऊन गेले, पण ज्या गावातनं गेले ना त्या गावातल्या चुली दोन दोन दिवस पेटलेल्या नाहीत. त्या लोकांना काय वाटेल रे?
अरे वसाड्याने तुम्ही शिकलं हा, पण काय शिकलं? अरे तुमची गु खायचीच लायकी आहे. अरे आमच्या टायमाला गावातला मास्तर हाच आमच्यासाठी आधार असायचा. सरकारी कागद म्हणू नको, दवाखान्याचा काय काम म्हणू नको, कायद्याचा काय असेल ना तर त्या मास्तर आमच्यासाठी देवासमान होता. त्याच आम्हाला सगळा समजावून सांगायचा. आणि एवढाच काय, अरे अडचणीच्या वेळी दिवस रात ता आमची संगाती डुमियाचा. हा, अरे ता प्रेम जीवाला आपुलकी सगळा जा काय होता ना ता तुम्ही त्याचं कोलसं करून टाकलं शाप. अरे कसा तुमच्या डोक्यात प्रकाश पाडायचा रे? हा, अरे तुमच्या आयुष्याचं कोलसं होतील नाही तर काय?
भाऊ आता किती पण बोललास ना तरी वयाची गोष्ट आता होऊन गेलेली आहे.
नाही रे सूर्या, अरे आपण कुठलं दिवस बघायचं होतं आणि ह्यानी कुठलं दाखवली नाहीत. अरे उद्या सकाळी 10 गावात काय वाजणार आहे ना त्याचा विचार पडलेत मला.
आता स्वतःला त्रास करून घेऊन काय पदरात पाडून घेणार आहेस? काय असेल तर गावकीत बघू रात्री. अरे हे पोर पण आपले, आता गुरुजी पण आपले, आता कोणाचं वाईट होते म्हणे याचं?
हा बघ, तुला ह्यांची सांगाती जा काय खंडायचं आहे ना ता तू खंड, पण मला यांचा आता तोंड सुद्धा बघायची इच्छा राहिली नाही.
भाऊच्या सामने सगळ्यांच्या तोंडाला लकवा कशाने गेला रे? मिचकी कशाने बसली?
आम्हाला बोलायला द्याल तेव्हा ना तुम्ही.
हां म्हणजे तुझाच बार धुमसतोय वाटते. हां मग जर काय होतं ना ते भाऊच्या सामने वाकियाचं. रात्री तुझ्या नावाचा गजर होल ना गावकीत, तेव्हाच समजेल तुला.
अरे पण हा तुम्ही आम्हालाच कसं काय बोलता? हा म्हणजे बाहेरनं कोणी पण यायचं आणि आपल्या गावातल्या पोरीचा हात धरायचा नंतर आम्ही खपवून घ्यायचं, हा कुठला न्याय?
हां म्हणजे ही जी काय कुट्टाकुटी चालू होती ना त्याचं हे परिणाम आहे. म्हणजे हा करतो त्या काल्याचा आहे, पण ता बरा दिसत नाही तुमच्यात.
त्याचा ह्या प्रकरणाशी काय संबंध नाही, त्याला हिरीत गुंतवू नका.
काय रे भाच्या? ए, सगळ्यांनी सांगा, या प्रकरणात काल्या आहे का नाही?
नाही, ता नव्हता, आमचं आम्हीच होतो.
तू पण चांगलाच मुरलेला आहेस. हा काय रे अरे, तू कधी होतास तर मास्तर कसा वागतोय तर बघूया ना, कुठल्या पोरीचा हात धरतोय तर बघूया. तू तर कल परवा आलास. हा ना, विषय डायरेक्ट मारामारीवर नेलास नाही? म्हणजे तू तिकडे कामच करतोस का कुठली गँग जोडलीस आहे?
हा माझा विषय आहे. अरे पण आम्ही गावातलं पोर आहो. हा, आमची बाजू सावरायची का ते मास्तरची बाजू घ्यायची तुम्ही?
हा, आम्ही कोणची बाजू नाही घेत, आमची बाजू न्यायाची. आणि स्वतःची शपथ घेऊन सांगा रे, कुठल्या पोरीची तक्रार आहे? हा, त्या गुरुजींनी छेडछाड केली म्हणून ना कुठल्या जोरावर तुम्ही त्यांना मारला हो?
अरे मी यांना सांगितलं होतं मारायचं नाही म्हणून. हा, अरे बाहेरचा माणूस आहे, त्याला नुसतं घाबरवायचं आणि भिवायचं तर त्याची लगेच इटली पिटली होईल. पण हा मेलं ऐकतच नाहीत, तर नुसतं धावं घेत, मग नुसता कुमकम काढली त्याला तर. हा, मी काय करू मग?
हर्यादा, अरे तू का भाई अंग काढतोस आहे? अरे तुम्ही जर सगळ्यांनी अंग काढलाव ना तर तुम्ही एकटा पाहुणा मार खाय.
मेलास. पाहुणा पाहुणा म्हणून घावना खाण्यात पुढं आहेस ना, तर सगळ्यांना पक्क माहिती आहे ना, न्याय बाहेरचा ना आतला बघून बदलत नसतो. अरे ते गुरुजी मूळचं कोकणातलंच आहे, तिकडे घाटावर काम करून ते परत इथं आलेलं आहेत आणि त्यांचं काम पण चोख आहे. त्यांना कोण नाव ठेवील?
अरे तुम्ही त्यालाच लुचाकलेला, चाटा त्याची पाना चाटा अजून. तुम्हाला सांगून का उपयोग नाही.
मेलास. हा, अरे तू ह्याच्या त्याच्या सांगण्यान होय फुकटचं चपकाड गळ्यात घालून घेतलंस आहे ना, तर वेल आल्यावर तुला समजेल. अरे ज्यानं आग लावला ना त्या घरात घोरक्यानं खानतोय, आणि तुमच्या इथं कारिंद शिजतात आहे ना, त्याचा पहिला विचार करा. हा, अरे ह्यातनं मेल्यानं उद्या हिडीस पिडीस घडलं तर त्याला कोण रे जबाबदार? अरे आज अख्ख्या गावाची इज्जत त्या गुरुजींच्या हातात आहे, तरी त्या माणूस आमच्यापर्यंत आलेला नाही, याचा विचार करा.
मामा, हिरीत विषय नको ना रे तानू, आताची वेळ घ्या सांभाळून.
त्या विषय माझा आता एकट्याचा राहिलेला नाही, तर आता गावकीचा आहे. काय तर शांतपणे विचार करा ना, गावकीत उत्तर द्यासा.
समजलं.
हो काय वासाड्यानो, पहिली नकटी घासा ना, गावकीची माफी मागा, नाही तर गावकरी रातभर डबल बारी नाचवतील. हे भाच्या, तू उठ चल. बापसाला सांगताना तुझी पहिली पाठवणी करता, नाही तर तुला घाटाखाली घेतील.